शेतकरी मित्रांनो, आता पेरणीची वेळ जवळ येऊन ठेपलेली आहे आणि आपण आता बियाण्याची सुद्धा निवड केलेली आहे आणि आता लवकरच आपण पेरणीची तयारी करणार आहोत किंवा आपण आता पेरणी करणार आहोत. तर पेरणी करण्यापूर्वी आपण नक्कीच बीज प्रक्रिया करत असतो. जर आपण करत नसाल तर नक्कीच आपण यावर्षी बीज करू बीज प्रक्रिया करूनच पेरणी करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सोयाबीनची बीज प्रक्रिया. राम राम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाला जास्त उत्पादन येण्यासाठी आणि कमी खर्च लागण्यासाठी पिका पिकाची बीज प्रक्रिया करणे हे खूप महत्त्वाचे असते आणि आपण जर बीज प्रक्रिया केली तर त्या पिकावर रोगाचं प्रमाण हे कमी येतं आणि पिकाला जर आपण बीज प्रक्रिया केली तर पीक आपलं सुदृढ येतं आणि त्यामुळे आपलं उत्पादनसुद्धा वाढतं. त्यामुळे बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचमुळे माझी शेतकरी बांधवांना हात जोडून नम्र विनंती आहे की आपण यावर्षी बीज प्रक्रिया करूनच सोयाबीनची लागवड किंवा पेरणी करावी. बीज प्रक्रिया केल्यानंतर काय काय फायदे होतात, काय उपयोग होतात हे आता आपण सविस्तर बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रियेचे दोन भाग आहेत, एक रासायनिक बीज प्रक्रिया आणि एक जैविक बीज प्रक्रिया. रासायनिकमध्ये आपण बघणार आहोत कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची आणि जैविकमध्ये जैविकची बीज प्रक्रिया असते. तर आज आपण प्रामुख्याने रासायनिक बीज प्रक्रिया बघणार आहोत. बीज प्रक्रिया आपण कशासाठी करतो तर जमिनीमधून आणि बियाणामधून प्राथमिक अवस्थेमध्ये जे पिकावर रोग येतात ते रोग आपल्या पिकावर येऊ नये म्हणून आपण बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करत असतो. जसे खोडमाशी आहे, खोडमाशीमुळे सुद्धा आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. खोडकिडीमुळे पिकाची मर होत असते आणि ही मर होऊ नये म्हणून प्राथमिक अवस्थेमध्ये म्हणजे एका महिन्याच्या अगोदर पिकाची मर होऊ नये म्हणून आपण कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करत असतो. जैविक जी बीज प्रक्रिया आहे ती हवेतील नत्र शोधून घे शोषून घेण्यासाठी आणि जमिनीतील पालाश आणि स्फुरद शोषून घेण्यासाठी आपण करत असतो. आता ह्या ज्या बीज प्रक्रिया आहेत ह्या आपल्याला सोबत न करता वेगवेगळ्या कराव्या लागतात. मागंसुद्धा वेगवेगळ्या कराव्या लागत होत्या आणि आतापर्यंतसुद्धा वेगवेगळ्याच करणं पडतात. रासायनिक वेगळी, जैविक वेगळी, त्यामध्ये कीटकनाशकाची अगोदर किंवा बुरशीनाशकाची अगोदर असा क्रम आपण लावत असतो. आता जसा जसा काळ बदलत आहे तसं तसा कृषीमध्ये सुद्धा बदल होत आहेत. त्यामुळे ज्यावेळेस आपण कीटकनाशकाची अगोदर करायचो, नंतर बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायचो, तर ती आता आपल्याला वेगवेगळी करण्याची गरज नाही, कारण आता कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आपण सोबतच करू शकतो. तर आता आपण बघणार आहोत आपण मागच्या वेळेस जी बीज प्रक्रिया करायचो तिला किती खर्च येत होता आणि आता जर बीज प्रक्रिया केली तर तिला किती खर्च येत आहे याविषयी आता आपण सविस्तर माहिती.
तसेच बीज प्रक्रिया करण्यासाठी कोणती औषधं वापरणार आहोत किंवा घेऊ शकतो याचीसुद्धा माहिती आता आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक तीन आहेत आणि तीन बुरशीनाशकापैकी आपण एका बुरशीनाशक औषधाचा वापर करून आपल्या सोयाबीनची बीज प्रक्रिया आपण करू शकतो. जे कीटकनाशक दिले आहे त्याचीसुद्धा आपल्याला बीज प्रक्रिया करावी लागत होती. त्यामध्ये पहिलं जे बुरशीनाशक आहे ते आहे कार्बोक्झिन सदतीस पॉईंट पाच टक्के अधिक थायरम सदतीस पॉईंट पाच टक्के विटावेक्स पॉवर तीन ग्रॅम प्रति किलो बियाणे या औषधाचा आपण वापर करू शकतो. हे जे बुरशीनाशक आहे हे संयुक्त बुरशीनाशक आहे. हे बुरशीनाशक आपल्याला बाजारामध्ये व्हिटावॅक्स पॉवर म्हणजे धानुका कंपनीचं आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. मित्रांनो, हा जर व्हिटावॅक्स आपण अर्धा किलोचा घेतला तर सरासरी साडेपाचशे ते सहाशे रुपयाला आपल्याला मिळू शकतो आणि या अर्धा किलो बिया औषधापासून आपण शंभर किलो सोयाबीनची बीज प्रक्रियाही करू शकतो. आता दोस दुसरं जे बुरशीनाशक आहे ते आहे पेन फ्लुपेन तेरा पॉईंट अठ्ठावीस टक्के अधिक ट्रायक्लोफ्लोक्सिट्रॉबिन तेरा पॉईंट अठ्ठावीस टक्के. आता हे आपल्याला एव्हरगोल या कंपनीचं एक मिली प्रति किलो बियाणास आपण वापरू शकतो. आता आपण एव्हरगोल हे कंपनीचं औषध जर आणलं तर सहाशे ते सातशे रुपयाला आपल्याला मार्केटमध्ये मिळतं आणि यापासून आपण शंभर किलो बियाण्याची बीज प्रक्रियाही करू शकतो. आता तिसऱ्या नंबरचं जे आहे ते आहे थायोफिनेट मिथाईल पंचेचाळीस टक्के अधिक पायरोक्लोट्रॉबिन पाच टक्के एफ एस झेलोरा या कंपनीचा असून अडीच ते तीन मिली प्रति किलो बियाण्यास आपण वापरू शकतो. मार्केटमध्ये हे आपल्याला झेलोरा या नावाने उपलब्ध होऊ शकतं आणि साडेसहाशे ते सातशे रुपयामध्ये आपण शंभर किलो बियाण्याची बीज प्रक्रिया यापासून करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण तीन बुरशीनाशक आता सांगितले आहेत, तर या तीनपैकी आपल्याला जे स्वस्त वाटतं किंवा जे सोयीस्कर वाटतं त्याची आपण बीज प्रक्रिया करू शकतो. तिन्हीपैकी फक्त एकाचीच बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे. यानंतर आता आपण बघूया कीटकनाशकाची औषधे आणि त्यापैकी आपण एकाचीच बीज प्रक्रिया ही करायची आहे. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकमध्ये थायोमिथॉक्झाम तीस टक्के एफ एस हा घटक असतो आणि हे घटक आपल्याला मार्केटमधील पुढील कंपन्यांमधून मिळू शकतात. यामध्ये स्नेअर प्रो, अभेद सुपर, रिहांश यांचा वापर आपण दहा मिली प्रति किलो बियाणास वापरू शकतो. म्हणजे या तिन्ही नावाने हे औषध आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध होऊ शकतात आणि प्रति किलो बियाण्यासाठी आपण दहा मिलीचाच वापर करणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, या तिन्हीपैकी कोणत्या जरी कंपनीचं आपण जर औषध घेतलं तर साधारणतः पाचशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत आपल्याला खर्च येतो आणि तिन्हीपैकी फक्त एकाच औषधाची आपल्याला वापर करून सोयाबीनची बीज प्रक्रिया करायची आहे. म्हणजे बुरशीनाशकसुद्धा एकच वापरायचं आहे औषध तिन्हीपैकी आणि कीटकनाशकसुद्धा तिन्हीपैकी एकच औषधाचा वापर करून आपल्याला सोयाबीनची बीज प्रक्रिया ही करायची आहे.
शेतकरी मित्रांनो, याप्रमाणे आपण मागे कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची वेगवेगळी बीज प्रक्रिया करत होतो, पण आता मागील एक ते दोन वर्षापासून ही झंझट आता आपली संपलेली आहे. कारण शेतकरी वर्ग बांधवांना पेरणीच्या अगोदर ही बीज प्रक्रिया करणे थोडं किचकट आणि वेळखाऊ प्रोसेस वाटत होती आणि ती आता यावर्षीपासून वाटणार नाही, कारण आता बुरशीनाशक आणि कीटकनाशक यांची बीज प्रक्रिया आपण सोबतच करू शकतो आणि त्याप्रमाणे मार्केटमध्ये आता औषधेसुद्धा उपलब्ध झालेली आहेत. यामध्ये सध्या तीन कंपन्या ह्या प्रामुख्याने उतरलेल्या आहेत. यामध्ये पहिली कंपनी आहे इलेक्ट्रॉन, म्हणजे U P I. U P I कंपनीचं इलेक्ट्रॉन हे बियाण्यासाठी औषध उपलब्ध आहे. दुसरी कंपनी आहे स्वॅल आणि स्वॅल कंपनीचं कॅस्टेड हे औषध आहे आणि तिसरं आहे ॲग्रोलाईन कंपनीचं वॉर्डेन. या तिन्हीपैकी आपण एका बियाणा एका कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा वापर आपण करून सोयाबीनची बीज प्रक्रिया ही करू शकतो. मित्रांनो, या तिन्ही औषधामध्ये बुरशीनाशक जर आपण बघायचे झाले तर ॲझोथ्रॉम्बिन अडीच टक्के आणि थायफिनॉइड मेथॅलिन अकरा पॉईंट पंचवीस टक्के असून कीटकनाशक जर बघायचं झालं तर थायमिथॉक्झॉम पंचवीस टक्के हे आहे. मित्रांनो, या प्रकारे जर आपण याची बीज प्रक्रिया केली एक औषध वापरून तर रोप अवस्थेमध्ये जे येणारे रोग आहेत किंवा मरी आहेत ते आपल्या रोपावर येणार नाहीत आणि आपल्या रोपाची, आपल्या झाडाची सुदृढ प्रकारे वाढ होत राहील. शिवाय रोप अवस्थेत येणाऱ्या रसशोषण किडी, खोडमाशी याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात कमी होईल. आणि शेतकरी मित्रांनो, या औषधाची बाटली दोनशे एम एलची आपल्याला पाचशे रुपयामध्ये मिळू शकते. म्हणजे बुरशीनाशक आणि कीटकनाशक हे जे वेगवेगळं औषध आपण घ्यायचो ते आपल्याला महाग पडायचं. आता जर आपण जर बघितलं तर या अगोदरची बीज प्रक्रिया आपल्याला महाग पडायची आणि आताची बीज प्रक्रिया आपल्याला ही स्वस्त पडत आहे. म्हणजे शेतकरी वर्गाचं झंझटसुद्धा कमी झाली आहे, वेळसुद्धा वाचलेला आहे आणि पैशाचीसुद्धा मोठ्या प्रमाणात बचत ही झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण पेरणीपूर्व नक्कीच बीज प्रक्रिया करून घ्यावी. शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपण सोयाबीनची रासायनिक बीज प्रक्रिया या प्रकारे करू शकतो. आता आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक वेगवेगळे घेण्याची आवश्यकता नसून एकाच औषधामध्ये आता दोन्ही बीज प्रक्रिया आपण करू शकतो. म्हणजे आपला वेळसुद्धा वाचतो आणि झंझटसुद्धा आपली कमी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची बीज प्रक्रिया याविषयी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण बीज प्रक्रियेसाठी कोणते औषध वापरले ते सुद्धा आपल्या शेतकरी मित्रांना कळू द्या. आणि आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय.